अत्याचाराविरुद्ध महिला शक्तीचा निर्धार, चिमुकल्यांच्या संरक्षणासाठी उठवला आवाज. संतनगरी शेगाव येथे डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेगावकरांच्या उपस्थितीत बदलापूर, काझीखेड तथा कलकत्ता येथील महिलांवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध कॅन्डल मार्च काढण्यात आला. या मार्चची सुरुवात अग्रसेन चौकातून होऊन याचा समारोप शिवनेरी चौकात झाला. यावेळी विद्यार्थिनींनी प्रात्यक्षिकाद्वारे महिलांवर होणाऱ्या अत्याचार यावरील नाटिका सादर करून दाखवली. या कॅन्डल मार्चमध्ये शेगाव शहरातील शेकडो महिला भगिनी, विद्यार्थिनी तसेच पुरुषांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी महिलांना संरक्षण मिळालेच पाहिजे, महिलांना न्याय मिळालाच पाहिजे अशा गगनभेदी घोषणांमध्ये पूर्ण शेगाव हे दणाणून गेले होते. यावेळी युवतीने आपल्या भाषणातून होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली व महिलांना संरक्षणासोबतच न्याय मिळावा अशी मागणी केली. यावेळेस डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी आपल्या भावना व्यक्त करीत महिलांवरील अन्यायाच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे व नराधमांना कठोरात कठोर भर चौकात फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, त्यामुळे भविष्यात कोणी असे धाडस करणार नाही असे मत व्यक्त केले. यावेळी मंगलाताई पाटील, कविताताई देशमुख, मायाताई दामोदर यांची समायोजित भाषणे झालीत. यावेळी शेगाव शहरातील माननीय ज्येष्ठ नेते पांडुरंगदादा पाटील, माजी नगराध्यक्ष शिवाजीभाऊ बुरुंगले, माजी नगराध्यक्ष शैलेंद्र पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. यासोबतच सातपुडा फार्मसी महाविद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपला सहभाग नोंदवला होता.
स्वतःच्या मुलीला जर अन्याय झाला त्याच्या विरोधात आवाज उठवायसाठी जर ही शासन जर संवेदनशील नसेल तर या ठिकाणी ह्या सर्व महिला शक्ती जागरूक होऊन त्यांना जागं करतील आणि लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी कुठेतरी आज सुरक्षेची गरज आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आमचं म्हणणं आहे की कडक शासन झालं पाहिजे ज्या नराधमाने ही घटना केली असेल. एवढंच नाही तर आज अकोला असेल, काझीखेड असेल, या ठिकाणी देखील बऱ्याच महाराष्ट्रात या घटना घडत आहेत. महिलांच्या सुरक्षेविषयी कायदे झाले पाहिजे आणि या सरकारनं बेजबाबदारपणे असं कार्य न करता खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीला भाऊ म्हणून पाठी राखा म्हणून तिला खऱ्या अर्थानं सुरक्षा दिली.
Thank you.